खरंच आता म्हणतात ते बरोबर आहे का? मी विचारच नाही केला कधी आईचा, बाबाचा, माझ्या सासू सासऱ्यांचा. खरंच आहे, जेव्हापासनं मी म्हटलं ना जाऊया जाऊया, हे तर मला हो हो म्हणतात, पण यांनाही कुठेतरी काळजी यांच्या आईवडिलांची वाटून राहिली. बाबालाही थोडंसं वाटलं होतं. आता ते म्हणणार नाही कोणी, कारण आम्ही शिकलो, आम्ही नोकरी करणार, हे त्यांनी गृहीत धरलेलं आहे की आपल्याला सोडून जाणार. त्यात काही वावगही नाही आहे. काळानुसार जर विचार केला तर यात काही चुकीचंही नाही आहे. पण तसा जर विचार केला, राजू पण एकटाच आहे आता, यांच्याही घरी म्हटलं तर आता हे एकटेच आहे मुलगा म्हणून. आणि माझ्या घरी माझ्या आईवडिलांना जरी आम्ही 5 मुली असलो तरी पण आजपर्यंत मी मुलासारखंच आईवडिलांचा सांभाळ केला, कारण मला भाऊ नाही आहे. मग त्यांचा सांभाळ करण्याचा मी आता पुढे विचार का नाही केला? मी तर जसं त्यांना त्यांच्या परिस्थितीवर सोडून देऊन स्वतःच्याच जीवनाचा विचार करायला लागली. हा कुठेतरी स्वार्थीपणा आला होता का माझ्या जीवनात? पण माझं शिक्षण, मग माझं नोकरी मी का सोडून देणार आहे का? बाबांनाही माहिती आहे, इकडे पप्पांनाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे की मला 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 काहीतरी करायचं आहे. काय करायचं आहे हे नाही, काही करेल मी, नोकरीच करेल असं काही नाही, पण मला काहीतरी करायचं आहे, माझं काहीतरी मला करायचं आहे, त्यासाठीच तर मी एवढी शिकली ना. मग आता पण या त्यांनी सांगितलं तेव्हापासून माझ्या मनात थोडंसं हे झालं. आता आईचाही फोन आला होता, तर आई म्हणे चालले का एवढ्या लवकर, म्हणजे त्यांनाही कुठंतरी वाटलं का की आम्ही काही दिवस इकडे राहावं. माय बाई कुठे गेली हो हे? माय शिटून तर मस्त अंग टाकलं. योगिता कुठे गेली माय? संडासला गेली का? योगिता का हो ते आहेस का बसेल? आ हो मामी. मामी मी तुम्हाला मामी म्हणू का का आत्या म्हणू? अव मामीच म्हण, आपलं जुनंच ना तर बरं आहे हे ना. मग काय हो आता 2 दिवसाचं हा <laughs> जुनं मी ते मामीच हो. मग आता मला बी माय तुम्हाला म्हणा लागेल माय ननदची पोरगी व्हा ना, मग मला मामी म्हणसान तर हा <laughs> इकून जर शिटूच्या अंगून जर धरलं तर मग मा ना तर उच्च राहते, मग मला तुले म्हणलं तर चालते. पण माय तुम्ही जर मला मामी म्हणसान तर माय बे मला बी मग तुम्हाला ननदच भाव द्या लागेल माय, ननदच्या पोरीचा हा <laughs> भाषीचा. <laughs> नाही मामी तसं काही नाही. हां नाही मामी म्हटलं ना तर मला जुनं आठवते. <laughs> मी तुमच्या घरी येत जा, तुम्ही असं <laughs> मस्त मला काही गोष्टी सांगा, समजून सांगा. <laughs> मामीच म्हणते मी तुम्हाला. म्हण ना माय मामी म्हण का आत्या म्हण का काही म्हणतात, म्हणल्यानंच काय जाते का? पर्स गिर्स घेऊन होती पण बसली माय बाई. मी तुला अंदरच पाहतो, शिटून तर चांगले अंग टाकलं. <laughs> बाबू निजला, ते निजली, तिचे डोळे भारी पडले. म्या म्हणलं तू संडासले गिंडासलेच गेली का कुठे, म्हणून मी आली इकडे, तर ती काऊन बसली आहे ती? नाही नाही <laughs> आईचा फोन आला होता तर पर्समध्येच फोन होता, मग पर्स घेतली इथंच. ताईला झोप लागली हो, मी बसली होती इथंच. काऊन नाही का <laughs> तसं चांगलं आहे ना सगळं घरी? सगळं सगळं चांगलं आहे ना माय? नाही, जसं विचारात वाटून राहिला म्हणून म्हणलं. राजू गेजू चांगला वागते, <laughs> सासू सासरे चांगलं आहे सगळं? नाही मामी, सगळं चांगलं आहे. <laughs> खूप मस्त आहे. माझ्या सासऱ्यांचा स्वभाव तर खूप चांगला आहे. हं, बाईच म्हणतात मला. <laughs> आईचा पण चांगला आहे स्वभाव, <laughs> हे पण चांगलं आहे, सगळं चांगलं आहे मामी. मग तरी काऊन विचारात दिसून राहिलं माय जरसं? माय माय मग म्हणलं त्याचं वाटलं काही. ओ my बाई, मला काय असं म्हणणं नाही ओ माय की तुम्ही नोकरी गिकरी सोडून शिकलेल्या पोरीनं शिकलेल्या पोरानं घरीच बसा, असं नाही मा म्हणणं. नाही नाही, माझं लक्षात आलं तुमचं काय म्हणणं आहे ते. तसं काही नाही. मी खरं सांगू का मामी, त्याचाच विचार करून राहिली होती. नाही, बरोबर आहे, मी शिकली, मला नोकरी करायचं आहे, माझे खूप मोठे स्वप्न आहे, सगळं बरोबर आहे. पण आपल्या स्वप्नांच्या याच्यात आपण आपल्या जबाबदाऱ्या नाही टाळू शकत ना. तुम्ही सांगितलेलं ते बरोबर सांगितलं, मला लक्षात आलं तुम्हाला काय सांगायचं आहे. बरोबर आहे. मला फक्त सासू सासऱ्यांचाच विचार नाही करायला लागत, मला माझ्या आईबाबांचाही विचार करायला लागते. बरोबर सांगितलं मामी तुम्ही. मी थोडंसं स्वार्थीच झाली होती. <laughs> म्हटलं आपलं म्हणजे खरं सांगू का, मला म्हणजे असं काहीतरी करायचं आहे, म्हणजे मला वाटतं माझं शिक्षण, माझं जीवन वाया नाही गेलं पाहिजे, तर मी त्याचाच विचार करत होती. पण तुम्ही बरोबर सांगितलं मामी की खरंच माणूस कितीही शिकला, कितीही मोठा झाला, किती सुशिक्षित झाला म्हणून तो त्याच्या जबाबदाऱ्या कधीच फेटाळू शकत नाही. त्याला त्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण करतच जीवन जगावं लागते. पाय बाई, ते तर आहेच. हां, तुम्ही शिकले सवरले म्हणजे तुम्ही चालले जासान आणि मायबापाले वाऱ्यावर सोडसान असं नाही. मा नाही म्हणणं की तुम्ही शिकले ना आता बस तुमच्या डिग्र्या गुंडाळून ठेवा आणि ते जाऊन टाका आणि बसा मायबापाले धरून, तसं नाही म्हणत मी. तुम्ही तुमचं बी करा, पण त्याचा बी विचार करा जरासं. तुम्ही शिकले, तुम्हाला नोकऱ्या लागतात, भरभक्कम पगार भेटते, तुमचं जीवन, तुमचं लाईफस्टाईल मला समज समजते योगिता. मी काही एवढी काही अडाणी नाही. तुम्हाला सांगतो हे पा काय माय, आता मला पेचच पडला बाई तुम्हाला. योगिता, तुले तुले म्हणू का तुम्हाला म्हणू तर? हा <laughs> अव मा सुनेले बी मी शिकवलं म्हणलं, नाही तर विचारतो ननदले. पण आता कसं बाबू राहिला, मग ते बिचक बाचकच झालं जरसं, नाही तर तिनं बी अभ्यास सुरू केलता. मा पोरगी, माई पोरगी आहे मली एक बाली, तुम्ही तर पाहिली असेल. बाली बी शिकून राहिली म्हणलं. पण आता तिचं कसं आहे, 2 वर्षाचं शिक्षण 4 वर्ष चालू आहे तिचं, पुरून राहिलं. आता लेकरं बाकरं, घर दार, नवरा, सासू सासरे समजा पाहा लागते माय. 2 वर्षाचं आहे म्हणे कोणता तो काय करून राहिली ते, 4 वर्ष झाले तिचे, पुरूनच राहिलं ते, पण करून राहिली. आणि मी म्हणतो सोडू नको, मात सांग नाही तिने बाले लागत ना 10 वर्ष, पण तू ते कम्प्लीटच कर, कारण शिक्षणासारखं महत्वाचं काही नाही बाई. फक्त नोकरी करापुरतं शिक्षण नसते, पैसा कमापुरतं शिक्षण नसते, जीवन जगायला शिक्षण पाहिजे बाई. आमचं अळानी आमचं कटलं बाई, आता काळ बदलला, आता नाही कटत नाही अळाण्याचं. अळाण्याला तर आता मातीत घालतात. आमचा वक्तीचा काळ न्यारा होता माय, आमचं निभलं. आता तसं थोडी आहे माय. तुम्ही पोरी शिकल्या, तुमचे विचार, तुमचं जीवनाविषयी असलेलं तुमचं प्रेम बरोबर आहे, ते सगळं मी मान्य करतो. पण शिक्षणाच्या बाबतीत मी असं नाही म्हणत की नाही नाही तुम्ही शिक्षण सोडून द्या आणि घरीच बसा भाकरी थापत. हा, शिका. मी तर मा गावात बी सांगतो, शिका, पोरीले शिकवा. कारण एकदाच पोरगी शिकली ना तर दोन कुटुंबाचा उद्धार होते, मायबापाच्या घराचाही उद्धार होते तर तिच्या सासरी बी. मग माय शिकेल असली की लेकराला शिकवते, माय शिकेल असली की घरदार बाई सुशिक्षित बनते. किती म्हणतो लय फरक पडते बाई शिकेल बाईचा आणि लागे आमच्यासारख्या अडाण्या बाईचा. पण मा म्हणणं आहे, तुम्ही शिकले सवरले म्हणून हे मागचं गुंडाय गांडाय करून वाऱ्यावर सोडून तुम्ही पळू नाही शकत ना. हा हा, तुम्ही शिकले लय गगनाला हात पुरले तुमचे. मा बी तेच इच्छा आहे की समद्या पोरीनं शिकाव, सगळ्या लेकरांना शिकाव, शिक्षणाशिवाय दुसरं काहीच नाही बाई. आणि असंही नाही म्हणणं की शिका आणि बस, मग नवऱ्याच्या घरी गेले की भांडे घासत बसा. अह, पण मा म्हणणं आहे प्रत्येक वेळेस घर सोडूनच जायची गरजही नसते. कधी कधी तुझं आहे तुझं पाशी तरी तू जागा भुललाशी, असं बी होते बाई. आ म्हणजे मामी? अव म्हणजे म्हणजे कायचं म्हणजे न म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याची कान आणि उंटाची मान. हा? <laughs> अव गंमत केली, हस ना जराशी. काय तू तर मला वाटते विचारातच पडली. <laughs> नाही हो मामी, विचारात नाही, पण थोडंसं विचारच करून राहिली होती. नाही मलाच खराब वाटलं, म्हटलं गड्या आपण आपलाच विचार केला. खरंच आहे मामी तुम्ही म्हटलं तसं, कारण किती म्हटलं ना तर लग्नाच्या आधी आम्ही नोकरीवर होतो. मी पण मुंबईला होती, हे पण कॅनडाला होते, तर भारतातही नव्हते समजा. पण तेव्हा एक वेगळी गोष्ट होती, आता वेगळी गोष्ट झाली. आता आम्ही ते तिथं गेलो की तिथंच सेटल होणार, मग तिथून वापस येण्याचा विचार नाही करणार. कारण कसं आहे मामी, जिथं आम्ही जाऊ ना तर तिथंच आमचं घरदार, लेकरं बाकरं सगळं पुढचा विचार तिथंच होईल. जरी कॅनडाला जरी गेलो तरी तिथंच सेटल होऊ, मुंबईला गेलो तरी तिथंच सेटल होऊ. पण लग्नाच्या आधी जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्ही सेटल व्हायसाठी नव्हतो गेलो, स्वतःला सिद्ध करण्यासाठी गेलो होतो की आम्ही शिकलो, आम्हाला नोकरी लागते, आम्ही अशा अशा कंपनीत, मोठ्या मोठ्या कंपनीत पगार कमवून नोकरी करू शकतो, हे स्वतःला सिद्ध करायला गेलो होतो. तिथं बसायला नव्हतं गेलो. आता जेव्हा जाऊ आम्ही, लग्न झालं आता सगळं दोघे जण जेव्हा जाऊ तेव्हा आम्ही तिथंच सेटल होऊ. हे बरोबर आहे तुमचं, थोडासा विचार हा करावाच लागेल. हा मग मा म्हणणं तेच आहे बाई, तुम्ही गेले राहिले तावागते का तुमचे मायबाप का तुमच्या मागं आले का लढत पळत? ते तर आता येत नाहीत बाई, ते अतीच जगतात ना. राजूचे आई बाबा येतील ना तो आई बाबा येतील. तुम्ही लय मनापानानं नेलं तर येतात, नाही तर काय कारण सांगतात म्हातारे लोक मला माहीत आहे. आम्हाला बापा शहरात गमतच नाही, तर ती कोणी कोणासंग बोलतच नाही, आमचं गावच भलं. काऊन म्हणतात हे साऱ्या सुनाईले माहीत आहे आणि पोरीले माहीत आहे. मी स्पष्टच बोलतो, खोटं आहे काय याच्यात?
काय हो, हा ठीक आहे, गावातलं वातावरण लय न्यारं असते, त्याचं जीवन कटलं तर ती, त्याचे सोबती तर ती आहेत, त्याचे दोस्त मित्र तर ती आहेत, तर गावात त्याले गमणं साहजिक आहे. पण तुम्ही जर तती बी त्याले जीव लावला ना, जरासं त्याच्या मनासारखं वातावरण त्याले तयार करून दिलं ना, तर तुमचे मायबाप कुठेही जीवन काढतात हो तुमच्यासाठी. ते जरी गावात वाड्यात राहत असतील एका एकराच्या, तरी बी ते तुमच्यासाठी एका 10 बाय 10च्या खोलीत राहतात. त्या 800 स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये बी लय आनंदानं राहतात. पण तुम्हाला त्याले जीव लावा लागेल, तुम्हाला त्याले वचक वचक नाही करा लागन. ते अडाणी आहेत, मागासलेल्या विचाराचे आहेत, म्हणून तुम्हाला त्याले अडगडीत नाही टाकता येईन. काऊन म्हणतात तर बुडाबुडी, अति काही आपलं जमत नाही बापा, ते लोक न्यारेच राहतात शहरातले, आपलं गावच भलं, आम्हाला गमतच नाही तर ती. काऊन म्हणतात? काऊन तर तुम्हीच त्याले जीव लावत ना ना. मी बोललो तर मग आता तुम्हाला वाटेल की shantabai असं कसं म्हणते, पण हे खरं आहे. आपापल्या मनातच विचार करा. अरे म्हाताऱ्याले काही नसते, त्याले उलट तुमची गरज असते. तुम्ही जर त्याले म्हणसाल ना, बाबा अति नाही एकच पलंगापुरती जागा आहे, अति मुंबईतले महागाई आहे, नाही जमत, तर ती काही गावासारखी अंगणात बस टाकून नाही बसता येत, अति काही जास्त बडबड नका करत जाऊ, पाहते तुमचं ऐकतात, पण तुम्हाला सरम लागते ना. म्हणून मग मायबाप, कारण मायबापाला सगळं समजते, सगळं समजते त्याले, कारण त्यानंच तुम्हाला जन्माला घातलेलं असते, ते तुम्हाला रगारगातून ओळखतात. तुम्ही जरसक जरी त्याले कानामेटा केलं ना, त्याच्या ध्यानात येते. आणि ते एक जगप्रसिद्ध वाक्य बोलतात, शहरात आम्हाला गमत नाही हो बाबा, आमचं गावच भलं, तर ती काही कामाची गोष्ट नाही, आपलं गावच भलं. बरोबर आहे, पण तुम्ही जीव लावा, पा माय बाप ती बी राहतात. अरे शिकले सवरले, लय नोकऱ्या लागल्या आणि मोठ्या मोठ्या कंपनीवर लागले म्हणजे तुम्ही प्रगती केली आणि तुम्ही शिकले आणि म्हणजे काय तुम्ही मायबापाला नाही सोडून देऊ शकत. जा ना, मला म्हणणं आहे, जती जा असेल तती जा दुनियाच्या पाठीवर, पण जबाबदारी भुलू नका. कारण जतून सुरुवात केली ते सुरुवात माणसानं काही भुलू नये, त्याचा बी जबाबदारी घ्या. जशी मायबापानं तुमची जबाबदारी घेतली होती, लहानाचे मोठे झाले, काय समजत जाय, हा चालणं मायनं शिकवलं, बोलणं बापानं शिकवलं, हा काय नाही येत काय, मग त्या बाबतीत त्यांनी जबाबदाऱ्या फेटाळल्या का? त्याले बी त्याच्या प्रगत्या करायच्या होत्या, त्याले बी त्याच्या जीवनात काहीतरी करायचं होतं, पण त्याने तुम्हाला सांभाळून केलं ना. मग आज तुमचं काम आहे, तुम्ही बी तुमच्या जीवनात प्रगती करा, तुम्ही बी तुमचं जीवन सिद्ध करा, काय करायचं आहे तुम्हाला ते करा, पण तुमची जबाबदारी सांभाळून करा. त्या बाबतीत तुम्ही लहान होते, आज ते लहान आहेत, म्हातारे आहेत, लहान लेकरापेक्षा खराब काम असते, ऐकतच नाहीत म्हातारे बुडे, मला माहित आहे. अरे किती सांगा समजून त्याले, नाही ऐकत म्हणजे नाही ऐकत, ते त्याच्या करतात मनानच, मग करू द्या असं समजा, जा बापा तिकडे करा, पण पाहिजा तुम्ही जर जरसक बोलला ना चांगले राहतात की नाही. म्हणून म्हणतो किती शिका, चंद्रावर जा, पण जबाबदारी भुलू नका. मी नाही म्हणत की तुम्हालाच तर ती राहायची सोय नाही आणि तुम्ही मायबापाला पहिल्यांदाच घेऊन जा. अहा, तुम्ही पहिले जा तर ती सेटल व्हा, तुमचं काय बसतान बसते ते बसू द्या, पण पहिलेपासून तुमच्या डोक्यात हा विचार ठेवा की दोन पलंग ठकास लागतात ती, तशी मायचा आणि बापाचा. आता राजूच्या बाबतीत पा, राजूला जबाबदारी सासू सासऱ्याची बी हाय, हाय ना, टाळता येत नाही. त्याईले कोण आहे? काऊन पोरीनं का मायबापाची जबाबदारी घेऊ नये का? म्हणजे योगितानं फक्त राजूच्या आईबाबाचाच विचार करा आणि योगिताच्या आईबाबाचा विचार कोण करा? त्याची जबाबदारी राजूची आहे. जशी योगिताची जबाबदारी आहे राजूच्या आईबाबाला सांभाळायची, तशीच राजूची तेवढीच जबाबदारी आहे योगिताच्या आईबाबाला सांभाळायची. म्हणून मा म्हणणं आहे की या दोघांनी जो बी निर्णय घ्या तो पूर्ण विचारपूर्वक शांततेनं आणि समजेचा विचार करूनच घ्या. हा, भले इले भाऊ असता तो त्याचा पायात बसत होता, त्याच्या मायबापाला घरी ठेव संग नेव काही नाही ना. मग काम कोणाचं आहे? हा, समजायचंच ना. आता मी नाही म्हणत की फक्त योगिताचंच काम आहे किंवा राजूचंच काम आहे, ते बाकीचे बी आहेत. पण कसं असते, जो करते त्याला म्हणल्या जाते, जो ऐकतच नाही, जो स्वतःच हुशार असला अंगचा त्याला कोण शिकवते बापा? माणूस शिकवते कोणाले? तो शिकण्याची तयारीत असते. हे बी तेवढंच खरं आहे की नाही? बरोबर आहे मामी तुमचं, खरंच आहे. आम्ही शिकलो की आम्हाला वाटतं आम्ही शिकलो, आमचं शिक्षण का उल्यात जाऊ द्या, आमचं शिक्षण का आम्ही वाया जाऊ द्या. ते जाऊ द्यायचं नसते मामी, खरंच सांगतो. आम्ही खूप रात्रंदिवस मेहनत करून शिकलेलं आहे, एवढं हे काही सोपं नाही आहे. पण तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे. एक फांदी पुढे गेली म्हणून मागच्या फांद्याला विसरून चालता येत नसते. आपलं मूळ आपल्याला लक्षात ठेवाच लागते आणि ते मूळ आपल्याला सांभाळाच लागते. ते आहे तोपर्यंत त्यांच्या मनाचा विचार करणं आपलं मला वाटते परम कर्तव्यच आहे. आपलं म्हणजेच आमच्या नवीन पिढीचं. आमची नवीन पिढी खूप स्वार्थी झाली. आम्ही म्हणतो आम्ही शिकलो, मग आम्ही कशासाठी शिकलो, आम्ही नोकऱ्या करून आम्ही राहून आम्ही का बसू का तुम्हाला पाणी घालत? हे कुठंतरी अहंकार येऊन राहिला. स्वार्थ तर आहेच भरभरून, पण अहंकार येऊन राहिला. मग हेच मला तुला सांगायचं होतं योगिता, तू कुठेही जाय, राजूला सकाळी कॅनडात नोकरी लागली ना, कॅनडात बी जा. मी नाही म्हणत नाही नाही जाऊ नका तिसरा, नाही नाही जा, पण एक विचार मनात ठेवा की आपल्या मागं वाट पाहणार हाय कोणतरी, त्याची बी सोय आपल्याला लावा लागते. कारण 10-15 जण नाहीत ना की हाय बा दुसरा भाऊ पाहिन, हायच त्याला खांदा द्यायले, मा बाप मरीन तर तोंडात पाणी टाकेल, एक ना एक हाय ना कोणी, असाही विचार नाही ना तुम्हा दोघाईले. तुम्हा दोघांची परिस्थिती कशी आहे, राजू इकडे एकला, तू तिकडे जरी असली तरी ते मला वाटते की तू नोकरीवर आहेस बाई. आ किती म्हणलं ना नोकरीवर असणाऱ्याचा आणि शिक्षण घेणाऱ्याचा फरकच पडते. तू जेवढी ठासून राजूले म्हणशील ना की मी मायबापाचं करतो, तेवढं तो बहिणी नाहीत म्हणू शकत. मी सांगतो, मावून सांगतो, मी नाहीत म्हणू शकत.
ते एक काय असेल तर असो, पण तुले तू पैसा कमावतो, तू नोकरी कमावतो, तुला धमक आहे तेवढी की तू म्हणू शकतं, या हा काहून तुम्ही तुमच्या आई वडिलाला वागवता, मी बी त्याच्यापेक्षा चांगलं वागवीन, पण फुल नाही फुलाची पाकळी मी माय बापाचं बी करीन. हो, असं नाही की मी तुमचे मायबाप वाऱ्यावर सोडून देईन आणि माझ्याच मायबापाला धरून बसीन. ती बी चुकीचं आहे बाई, ती चुकीचं आहे. तुला परम कर्तव्य पहिले सासर आहे, पण तो आई बाबाले तुला विसरून चालणार नाही, कारण ती बी तुझ्याच भरोशावर आहेत. म्हणून म्हणतो पुढचा विचार जर करसा तर ह्या समध्या गोष्टीचा विचार करूनच निर्णय घ्या. आणि जर ती बी जासान ना तर ती असं मोठं घर, आता तू म्हणशील की काय मामी तुम्ही काय बी बोलता, आता मुंबईत आम्ही कुठे घर घेऊ. बरोबर आहे, जरी तुम्ही इकडे लय करोडपती हा, पण तिकडे एका करोडाचं एक फ्लॅटच भेटते <laughs> हे मला बी माहीत आहे. पण मा म्हणणं आहे असा निर्णय घ्या काहीतरी, तुमचं शिक्षण बी वाया नाही गेलं पाहिजे आणि तुमच्या आईबाबाची येली बी नाही झाले पाहिजे. कारण आता आहे त्याचं म्हातारपण, म्हातारपण म्हणजे बाई उतरतं वय. आ तुम्ही चालले गेले तिकडे की मग तिकून फोन करता, सुट्टीच नाही, नाही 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 जमत नाही, पुढच्या संडेला बघतो ना. आणि पुढच्या संडे का रे बाबू आला नाही, तुझी माय बिमार आहे ये ना पप्पा, या संडेला पण नाही जमलं, मुलाचं ट्युशन होतं, मुलाचं ढमकं होतं, तुम्ही तुमच्याच दुनियेत गुंग होता. पण इकडे हे तक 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 मायबाप वाट पाहता पाहता जीव सोडतात. म्हणून म्हणतो सगळं करा जीवनात, शिकले शिक्षण वाया जाऊ नको देऊ बाई, ते लय लाख मोलाची गोट आहे. तुला जवळ एवढं मोठं शिकेल आहेस आणि राजून बी तो असं लग्न त्याच्यासाठी केलं. मी बी मला मन स्वभाव लय प्रॅक्टिकल आहे, तसं म्हणशील तर मी स्पष्ट बोलत असतो. काही लोकांना मला राग बी येते, काऊन केलं, तू शिकेल होती, त्याला नोकरीवाली बायको पाहिजे होती, शिकलेली बायको पाहिजे होती. मग मी नाही म्हणत की तू आता घरी भांडे घासत बस आणि त्या डिग्र्या पेटीत ठेवून दे. अह, त्या डिग्रीचा वापर करून काही ना काही कर, पण असं कर की त्यांना सगळेजण खुश राहिले पाहिजे. तो आई बाबा, इकडे सासू सासरे, समदे जण, बाकी कोणाचं काही गरज नाही. दुनिया गेली भाडमध्ये, तुम्हा दोघाईले फक्त हेच लोक महत्वाचे, मायबाप. बाकीचे तर हावच आम्ही बोलावलं की जायला यायला तुमच्या घरी काही कार्यक्रम असला की आ? <laughs> तुमची जबाबदारी कोण आहे? राजूचे आई बाबा, तो आई बाबा. <laughs> हो मामी, मामी तुम्ही खरंच खूप चांगल्या आहे. एवढं छान समजावून सांगितलं ना, माझ्या मनातले सगळा कलहच निघून गेला. मगाशी तुम्ही बोलल्या, काल बोलल्या, तर मला असं वाटलं आता मी कसं म्हणजे म्हणजे असं मला असं वाटलं आता माझ्या शिक्षणाचं कसं, मी एवढी शिकली मग माझ्या एवढ्या शिक्षणाचा काय फायदा. पण मामी तुम्ही खरंच डिग्री नाही पाहिजे हो जीवनात. आमच्याजवळ डिग्री आहेत पण एवढं ज्ञान नाही आहे, खरंच नाही आहे. एवढं आम्ही समजून सांगू शकत नाही आणि समजून घेऊ शकत नाही जेवढं तुम्ही समजून सांगितलं. खरंच आहे मामी, तुम्ही खूप हुशार आहे. <laughs> मी असंच काहीतरी करीन आणि आम्ही असाच निर्णय काहीतरी घेऊ की जेणेकरून सगळे खुश होतील आणि आमचं शिक्षण वाया जाणार नाही. कारण शिक्षण अशी तोडच नाही त्याला कशाची. आणि तुम्हालाही माहिती आहे, माझं पहिलेपासून म्हणजे माझं मत ठाम आहे की मी काहीतरी करणार. तर मामी खरंच मी जीवनात काहीतरी करणार, पण सर्वांना घेऊनच करणार. एक तर आपण शिकलो म्हणून आपल्या डिग्र्या घेऊन पळून जाणं आणि जबाबदाऱ्या फेटाळून देणं हे काही योग्य नाही वाटत आहे मला. Thank you मामी, तू खूप चांगलं सांगितलं. मग मलाही तेच म्हणणं आहे योगिता, शिक्षण वाया जाऊ देऊ नको. मी तुला ठाम मतानं सांगतो, जबाबदाऱ्या बी पूर्ण करता आल्या पाहिजे ना. आपले जे ॲम्बिशन्स आहेत, काही तू म्हणता तुम्ही लोक, मला काही काही इंग्रजी येत नाही बरं माय, हससान नाही तर, <laughs> पण तुमचे जे स्वप्न आहेत ते बी पुरे झाले पाहिजे, असं मा मत आहे. <laughs> हो मामी, बरोबर आहे. मी आता शांततेनेच विचार करते काही दिवस. <laughs> करा, शांततेने विचार करा. शिकेल आहात तुम्ही दोघंही जण, जो विचार करसान, जो निर्णय घेसान तो चांगलाच घेसान. मग अडाणी मताने एक सांगू का योगिता तुम्हाला? नाही तर ह्या पाय, तुम्ही लोक शिकले की पळता निरा नोकरीच्या मागं. नोकरी, आम्हाला नोकरी, चांगल्या चांगल्या कंपनी नोकरी आहे ना, मला कंपनी नोकरी, पगार बी भेटते समजा, पण तो ती शेवटी तुम्ही नोकरच ना मग. आ आता हे मा अडाणी मत आहे बरं माय, मग तुम्ही म्हणसान मामी मी एवढी मोठी इंजिनियर आणि तुम्ही मला नोकर म्हणता, पण तुम्ही दुसऱ्याच्या कंपनीत काम करून राहिले म्हणजे नोकरच की नाही मग? मी म्हणतो एखादा असा साजरा काही तुम्ही कंपनी टाका, काही पैशाची कमी नाही, चांगला पैसा आहे तो सासऱ्याजवळ, देतात तुम्हाला पैसा, ते देत नाही तसं नाही. काहीतरी व्यवसाय करा. अहो बिझनेसमॅन एका नोकरीवाल्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठा असते म्हणलं. बिझनेसले काही लिमिट नसतात, लय मोठा होते तो. मग असं मला वाटते बाई मा अडाणी मतानं. अहो तुम्ही काय लोकांच्या हाताखाली नोकरी करता? एवढे शिकल्यावर तुम्हीच 10 जणांना नोकऱ्या द्या ना साहेब होऊन, स्वतःचा बिझनेस सुरू करून. आ एवढे शिकले सवरले, मग काले कोणाच्या हाताखाली नोकर म्हणून काम करता दुसऱ्याच्या कंपनीसाठी? त्याच्यापेक्षा मालक होऊन 10 जणांना नोकऱ्या द्या आणि स्वतः मालक बना ना स्वतःच्या कंपनीचे. मामी सोपं थोडी असते ते, खूप मोठ्या असतात ते कंपन्या. अव माय, वडाचं झाड लावलं, वडाचं झाड पाहिलं का तुया? केवढं मोठं असते? मग ते लहानपणापासूनच तेवढं होतं काय? बस बी टाकली डायरेक्ट एवढं मोठं झालं? ती लहान होतं, त्याला बी दोन पानं आले, मग चार आले, मग सहा आले, मग डांगा झाल्या, डांगाच्या फरदळ्या फुटल्या, म्हणून ते एवढं मोठं झालं ना. काही बस बी टाकली न लागे गगनालाच मिळालं का ते? तसंच असते कोणत्याही बिझनेसचं.
आणि तुम्ही ज्या कंपनीनं काम करता, मोठ्या मोठ्या काय म्हणता कोणत्या, मग नावं बी येत नाहीत माय, त्या का पहिलेपासून मोठ्याच होत्या का? अहो, लहानच असतात आणि मग मोठ्या होतात. दाखवा ना तुमची बुद्धी, तुमची स्किल, तुमचं ज्ञान स्वतःच्या ह्याच्यासाठी खर्च करा ना. काले लोकायले पुढे घालायले खर्च करता? हा, उलसकच टाका. तुमच्याजवळ लय शिकेल हा माय, तुम्हाला ते इंटरनेटवर किती सारे आयडिया भेटतात, घ्या, शिका, करा, स्वतःच काहीतरी तयार करा. म्हणजे आज तुम्ही दोघं जण चालले घरदार सोडून नोकरीच्या शोधात, तर ती 10 बाय 10ची खोली घेसान आणि आम्ही इकडे शटल झालो शटल झालो करसान. त्याच्यापेक्षा बिझनेस टाका, एखादी कंपनी टाका आणि मोठा मालक बना बिझनेसचा आणि तुम्ही लोकायले रोजगार द्या ना. एवढे शिकले आम्ही म्हणता, आम्ही काय शिकलो, आम्ही काय शिकलो, आणि चालले शेवटी नोकर बनेले. त्याच्यापेक्षा मालक बना. रोजगाराच्या शोधात हिंडू नका, रोजगार तयार करा आणि 10 नाही 100 कुटुंब चालवा. आशीर्वाद बी भेटते आणि तुमचं नाव बी होते कंपनीचा मालक म्हणून. कंपनीचा नोकर म्हणून काय आयुष्य गमावता आणि आम्ही शिकलो आम्ही शिकलो म्हणता. मामी, पण ते खूप मोठं असते. कोणतंच काम सोपं नसते बाई आणि कोणतंच काम लहान नसते, समजे कामं मोठेच असतात. शिकलं, शिकले, शिकले, असे लय लोक आहेत शिकलेले, किती जण शिकलेले आहेत, म्हणून ते काही फक्त नोकऱ्याच नाहीत केल्या. आता असे लय उदाहरण आहेत, तुला तर माहीत लागेल माय, तुला असेल पाहिजे माहीत. आ ते दिव्य दृष्टीवाले सर, ते ना कलेक्टरची नोकरी सोडली नाही का? ते बी IAS झालते. मग ते ना तेच नोकरी सोडून स्वतः हजारो कलेक्टर तयार केले, ट्युशनाचे क्लासेस घेतात, तुला माहीत नाही का? असे किती सारे उदाहरणं आहेत हा की त्यानं स्वतः काहीतरी घडले, स्वतः काहीतरी बनले आणि दुसऱ्याला रोजगार दिला. तसं काहीतरी करा मी म्हणतो. माळानी मत आहे, मला काही लयस्को येत नाही माय, तुम्ही शिकेल सवरेल हुशार लोक हा. मी माय अळानी मतानं तुटकं फुटकं ज्ञान तुम्हाला देतो, पण मला असं वाटतं असं काहीतरी करा. हाय माय तुमच्याजवळ पैसा लत्ता आहे, पैसा लावायला तयार आहेत आणि तुमच्याजवळ ज्ञानाची कमी नाही माय. तू बी शिकेल आहे, राजू बी शिकेल आहे, आमच्यासारखं अळानी आहे का माय? इकडचा आहे का तिकडचा आहे का? तुमच्या स्वतःत ज्ञान आहे माय बाई. हा, म्हणून म्हणतो काहीतरी करा, बाकी काय, बाकी निर्णय तुमचा. हा, पण एवढं ध्यानात ठेव जा, कुठे बी जा जगाच्या पाठीवर जबाबदारी भुलू नका. असं आहे बापू हो माई विचार. कसं आहे, प्रत्येक निर्णय प्रत्येक जागेवर बशीलच आणि प्रत्येक सल्ला प्रत्येक जणाले पटीलच आणि तो त्या ठिकाणी योग्य अशीलच असं काही नसते. परिस्थितीनुसार माणसाले निर्णय घ्या लागतात, परिस्थितीनुसारच माणसाले सल्ला बी ऐका लागते कोणाचा.
पण मला एक मत म्या सांगलं योगिताले तसं की तुम्ही असं असं बी करू शकता, कारण शिक्षण वाघिणीचं दूध आहे आणि ते पेल्यावर कोणी गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि या दोघाही जोडी ते वाघिणीचं दूध आहे, हे शिकेल लेकरं आहेत. आणि शिक्षणाचं महत्व मला माहीत आहे बरं, मला माहीत आहे. म्हणून तर म्या मा सुनीले बी शिकवलं, मा पोरीले बी म्हणतो शिक माय बाई, 2 वर्षाची डिग्री 4 वर्ष पुरो, पण तरी बी कंप्लीट कर, शिक. कारण आपल्याला माहीत आहे ना, आपलं गेलं आता लेकरायचं नाही गेलं पाहिजे आयुष्य. बाबा तुम्हाला पटत असतील तर आपले व्हिडिओ नक्की शेअर करत जाणार. तुम्ही व्हिडिओ शेअर ना करत हे चुकीचं नाही का? आ आता shantabai तुम्हाला एवढं खळलू खळलू सांगते, तुम्ही जरा ते व्हिडिओ शेअर करत जा, तुमच्या दोस्ताला द्या, मैत्रिणीला द्या, मित्राला द्या, नातेवाईकात शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि लाईक जरूर करत जा. <laughs> आणि तुमचा अनमोल सल्ला कमेंट बॉक्समध्ये जरूर देत जा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही केलं? काही काही तुम्हाला तसेच दिसून राहिले. अरे बापा सबस्क्राईब करा, तुमचा काही 1 रुपया जात नाही ना बापा, काहीच नाही. ते लाल बटन आहे ना सबस्क्राईब लिहिलं आहे ना, तर ते दाबा आणि त्याच्या पुढे ते घंटी येते. मंदिरात गेली कशी घंटी वाजवावं लागते तशी घंटी येते एक, आणि त्या घंटीला बोट लावलं की नाही की मग ती लय येते 3 त्याच्या खाली, तर त्याच्यात आल म्हणजे आल. हा म्हणजे मग काय होते, सगळे सगळे व्हिडिओ तुम्हाला बरोबर दिसतात. तुम्ही सबस्क्राईब करता पण ते नोटिफिकेशन ऑनच ना करत, मग त्यानं काय होते, उद्या आलेला व्हिडिओ, पुढच्या आलेले व्हिडिओ काही तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन काही येत नाही. आता समजा सांगत बसू का मी तुम्हाला, तुम्हीच तर हुशार आहे. <laughs> करा बरं करा, नाही तर बस बोल्या बोल्या तर चालले जासान. करा सबस्क्राईब करा आणि ती घंटी बी वाजवा. <laughs>